राम राम मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एका हॉटेलबद्दल रिव्ह्यू शेअर करणार आहे आणि हे हॉटेल कुठे आहे आणि इथली सर्व्हिस कशी आहे, टेस्ट कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर अगदी 18 तासाचा प्रवास करून आम्ही पोचलो होतो पुण्यामध्ये आणि जवळजवळ खूप महिने झाले होते आम्ही महाराष्ट्रीयन फूड ट्राय केलं नव्हतं. म्हणजे असं नाही आहे की मिळत नाही, पण आपल्यासारखी टेस्ट कुठेच मिळत नाही. कारण आम्ही खूप ठिकाणी ट्राय केलं होतं, पण आपली जी टेस्ट आहे ना ती आम्हाला कुठेच मिळाली नव्हती. त्याच्यामुळे आम्ही ते खूप मिस करत होतो. सो फायनली आम्ही या हॉटेलमध्ये आलो होतो आणि तिथे सगळ्यात आधी जो पदार्थ ऑर्डर केला तो होता मिसळ. तर सगळ्यात आधी आम्ही मिसळ ह्यासाठी ऑर्डर केली की असं नाही आहे की आम्ही मिसळ कुठे खाल्ली नाही, पण आउट ऑफ स्टेट आपल्या कुठेही तुम्ही मिसळ ट्राय करा, आपल्याकडे जसा शेव चिवडा मिळतो ना तसा तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि आम्ही ते खूप मिस करत होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडापाव. तर वडापाव खाताना तर मी व्हिडिओ नाही केला आहे, पण मिसळ खाताना नक्की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे. कारण जर तुम्ही maharashtraत राहताय, पुण्यात राहताय, मुंबईमध्ये राहताय ना, तर या गोष्टींची आपल्याला इथे किंमत कळत नाही, पण जेव्हा तुम्ही बाहेर जाता ना तेव्हा या सगळ्या गोष्टींची किंमत आपल्याला कळते. म्हणून फायनली इतके महिने झाल्यानंतर आम्ही सगळ्यात आधी मिसळ ऑर्डर केली आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही ही मिसळ ऑर्डर केली तिथे त्यांचा रेटसुद्धा रिजनेबल होता, त्यांची सर्व्हिससुद्धा छान होती आणि ज्या प्लेटमध्ये त्यांनी हे सगळं सर्व केलं होतं ते सुद्धा छान होतं, क्लीन होतं. राहिला प्रश्न टेस्टचा, तर टेस्ट कशी होती, त्याची प्राईस काय होती आणि हे हॉटेल कुठे आहे हे सगळं डिटेल मी तुम्हाला इथे सुद्धा सांगेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. आमचा खूप तासांचा प्रवास झाला होता आणि इतका पूर्ण प्रवास केल्यानंतर आम्ही इतके बोर झालो होतो आणि इतकी भूक लागली होती आणि प्रवासामध्ये नाहीच आपल्याला काही खावंसं वाटत आणि पुण्याला जातो आहे आपण, आपल्या घरी जातो आहे हे जेव्हा आपल्याला कळतं ना तेव्हा तिकडच्या फूडची आपल्याला म्हणजे आपण मिस करत असतो ऑलरेडी, तर तिकडे जाऊन तेच फूड खावं ही आमची खूप इच्छा होती. त्याच्यामुळे आम्ही प्रवासामध्ये इतक्या काही गोष्टी खाल्ल्या नव्हत्या. मग फायनली इतका पूर्ण प्रवास करून छान घराच्या बाहेर पडलो पुण्यामधून आणि सगळ्यात आधी जी गोष्ट आम्ही ट्राय केली, जी गोष्ट खाल्ली ती होती मिसळ. आणि मिसळची जी टेस्ट होती ती एक नंबर होती. माझे मिस्टरसुद्धा तुम्हाला सांगतील की एक नंबर टेस्ट होती, म्हणजे ही टेस्ट आम्हाला कुठेच मिळाली नव्हती. लिटरली आम्ही गुगलवरती सर्च करायचो, रिव्ह्यूज बघायचो, म्हणजे ज्या एरियात आम्ही राहतो तिकडे, पण अशी मिसळ आम्हाला कुठेच मिळाली. रादर तुम्ही बाहेर जर कधी गेला तर तुम्हाला रेअरली मिसळ मिळेल आणि वडापावमध्ये तर खूप साऱ्या व्हरायटीज करून टाकतात ते. आणि आपण एक महाराष्ट्रीयन जो माणूस आहे ना त्याला वडापावची टेस्ट लगेच कळते, पण बाहेर वेगवेगळ्या प्रकारे वडापाव केले जातात, त्याच्यामुळे ते खावेसे वाटत नाही. आणि मिसळ तर मोस्टली नाहीच मिळत, तुम्ही खूप सर्च केलं तरच तुम्हाला मिसळ मिळेल. सो फायनली आम्ही मिसळ खाल्ली आणि त्यानंतर अजून एक पदार्थ मागवला, कारण भूक खूप लागली होती, त्याच्यामुळे आम्ही त्यानंतर पेपर मसाला डोसा मागवला आणि तोसुद्धा छान होता. त्याच्यासोबत जी चटणी होती आणि भाजी होती ती खूपच छान होती, अप्रतिम होती. त्यांचे रेटसुद्धा एकदम बजेट फ्री होते. सो तुम्हीसुद्धा नक्की या हॉटेलमध्ये जा. जर तुम्ही त्या एरियामध्ये कधी गेलात तर नक्की व्हिजिट. पुण्यात वारजेमध्ये तनुज किचन म्हणून हे हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये नक्की तुम्ही व्हिजिट करा. कोणताही प्रमोशन व्हिडिओ मी करत नाही आहे, पण पर्सनली मला तिथे टेस्ट आवडली आणि सॅटिस्फाईड होतो आम्ही त्या टेस्टमध्ये, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.